बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पाऊस पडल्याने बळीराजा शेतीच्या कामात व्यस्त. पावसाने वेळेवर हजेरी लावल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. खरीपाच्या हंगामाची तयारी जोमात सुरू झाली असून बळीराजा सध्या शेतात राबताना दिसत आहे. अनेक ठिकाणी नांगरणी सुरू झाली आहे, तर काही भागांमध्ये बियाणांची पेरणीही चालू आहे. पावसाच्या आगमनाने जमिनीत ओलावा निर्माण झाला असून शेतकऱ्यांनी बैल जोड्यांसह शेती कामांना सुरुवात केली आहे. शेतांमध्ये मशागतीचं काम सुरू असून वातावरणात जणू काही जत्रेचं चित्र पाहायला मिळत आहे. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे नदीकाठी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना अडचणींना सामोरे जावं लागत आहे. मात्र सध्या माळरान भागातील शेतकरी भात रोपांची लागवड करण्यासाठी शेतीची मशागत करण्यात व्यस्त झाले आहेत. maza maharashtranews साठी पांडुरंग फिरंगे, कोतोली.